नाश्ता करायला. राम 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 राम. आहे ते बघ अजून.
काय करताय तुम्ही? या म्हणा नाश्ता करायला.
नाश्ता करतोय, खारी खातोय खारी. काय साहेब कुठे त्या?
काय करता घरावर?
मला चतुर्थी.
काय होय? मग फराळीचं शेतीची चांगली आली उद्या म्हणा.
नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. आज अंगारकी चतुर्थीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. सगळ्यांच्या मागचं दूर विघ्न हो हीच गणपती चरणी प्रार्थना. तर भाऊचं चालू आहे नाश्ता करायला. आई इकडं नाश्ता करते. हो का? काय खाती आई?
गरा केलाय गरा.
हा,
गरा केलाय.
आई खाती इकडं घरा केलाय, कढईतच खाती या. भाऊ इकडं बटर खाते, ते छान बटर गरा खाल्लाय भाऊन. तुला पण घे बटर. तर चहा बटर खायला चालू आहे इकडं. आईचं भाऊचं
मी आणि नाश्ता कराय.
इकडं अण्णा आई इकडं खाती या, भाऊ इकडं खाते ते. माझे हाय आज चतुर्थी संकष्टी. आज आज अंगारी काय
मंगळवारची आली.
हम्म मंगळवारची आली आज, त्याच्यामुळं. या म्हणा नाश्ता करायला भाऊ. पहिले आई बी धरते ती चतुर्थी, पण आता नाही धरत.
आमच्याच वार नाही म्हणा, समजा मारायला लावलं म्हण. काय करावं, शेजारी आकडे आकडे जात होता वारात.
हे दिले आमच्या बहिणीच्या सुनबाईनं. मी गेलतो गावाला, हे बटर दिले.
तिने दिलंय काय?
हां.
खूप बाय म्हणते जणांनी दिले जणू.
नाही, तिच्याकडे नाही गेलो मी. हे बटर दिले ती खोबऱ्याची, आणि तसलं काय खायला दिले, आणि इकडं खारी दिली आहे, आणि एक औषधाची बाटली दिली आहे. हे दिले खायला इथं, आणि एक औषधाची बाटली दिली. आणि छात खाते ती माझी काय संकष्टी असल्यामुळं.
मी काय खाणार नाही. मी गेलतो मुंबईला, ते माझा मित्र एक्सपायर झाला होता, त्याचं ह्याला गेलोच नव्हतो मातीला. मग काल मासिक होतं त्याच्यामुळं गेलतो. काल गेलो आणि लगेच माघारी आलो. बहिणीकडे नाही जाणं झालं, पण बहिणीची सून आमची इकडे जॉबला अलीकडे होती, तिची भेट झाल्यावर मग तिनं म्हणली आईला आणि भाऊला खायला न्या. मग तिनं ही खायला दिले बटर, हे काय काय माहिती काय ही असं दिलं एक बॉक्समध्ये, ही खोबऱ्याची बटर दिली ती आणि खारी दिले.
काय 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 काढ.
मी बस झालं म्हणलं एवढंच. चांगलं लागतंय का भाऊ?
खारी आहे काय की?
हम्म, खारी तसली हे आहे, जिरा खारी
चांगलं हे कांदे कशात खायचे?
खायची त्याच्यातच ना. आता कशाच्यात खायची काय माहिती आता काय ते, मला बी नाही काय नाव आहे तिकडे त्याचं.
नरासे म्हणले नाचून कुठं आहे आमची? म्हणजे तुम्ही काय खाय चावायचं खायला घेऊन गेली म्हणली. योगू तिकडायचं म्हणले तिची आई बापाकडे.
हां, तिथं ते मित्राकडे गेले, ह्याच्याकडे गेल्यावर तिथनं जवळ होती, त्यांचा आईवडील जवळ राहतात तिथून मग गेलतो तिकडं परत. तर चालतंय मग बघा, चला. हे बघा आम्ही इथंच पाच रुपये टाकून जारचं पाणी भरतोय. बाहेर आलाय पाणी न्यायला, प्यायला मस्त लागते पाणी, त्याच्यामुळे इथं भरतो पाणी आम्ही. आणि आपण जाऊ आता तिकडं दत्ताचं मंदिर आहे तिकडं. हे बघा हे दत्ताचं मंदिर आहे. हे बघा हे दत्ताचं मंदिर आहे आमच्यातलं, एकदम जागृत असं देवस्थान आहे. हे बघा हे दत्ताची मूर्ती, लॉक लावलेला आहे, तर सकाळीच आरती झाली. हे बघा हे दत्ताची मूर्ती, तुम्ही दर्शन घेऊ शकताय. हे आहे आमच्यातली दत्ताची मूर्ती. एका सरांची कमेंट आली ती, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दर्शन घेऊ शकता. सरांची कमेंट आली की आम्हाला तुमच्या दत्ताचं मंदिर दाखवा, तर हे दत्ताचं मंदिर आहे. मला कसं वाटलं नक्की सांगा, तुम्ही दर्शन घ्या दत्ताचं. आणि आपण जाऊ आता गणपतीच्या मंदिराकडे. हे बघा हे दत्ताचं मंदिर आहे आणि तिकडे ते शिखर दिसतंय ते गणपतीचं मंदिर आहे. हे बघा हे शिखर गणपतीचं मंदिर.
हे बघा आमच्यातलं गणपतीचं मंदिर. काय नाही, हे अष्टविनायक मधला पहिला मयुरेश्वर, त्याचा फोटो आहे. दुसरा आहे सिद्धटेक, सिद्धिविनायकचा सिद्धटेक. तिसरा आहे बल्लाळे बल्लाळेश्वर पालीचा. चौथा आहे वरदविनायक महडचा. पाचवा आहे चिंतामणी थेऊरचा. सहावा आहे गिरिजात्मक लेण्याद्री. सातवा आहे विघ्नेश्वर ओझर. आणि हा अष्टविनायकातला आठवा गणपती आणि गणपतीची मेन मूर्ती. हे बघा आमच्यातली गणपतीची मूर्ती. हे मंडळाचा गणपती इकडे आहे तो. आणि हे मेन गणपतीचं मंदिर, मूर्ती आतली. तर जर चतुर्थीला आमच्यात मोठी आरती पंगत वगैरे असते जेवायला, तर आपण गणपतीचं दर्शन घेऊ शकता. वक्रतुंड महाकाव्य सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे कुर्मदेव सर्व कार्येषु सर्वदा. सद्गुणांचा शारदे नमो. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे बघा मित्रांनो, तुम्ही घेतले गणपतीचं दर्शन. हे आमच्यातलं गणपतीचं मंदिर आहे आणि ते जे होतं ते दत्ताचं मंदिर होतं. तर बऱ्याच जणांची कमेंट आली की तुमच्यातले मंदिर दाखवा. तर आज मंदिर दाखवले, अजून उर्वरित भाग दाखवूया परत. लक्ष्मी नरसिंह मंदिर तर तुम्ही यात्रेत बघितलेलंच आहे. हे बघा अजून काही लॉक उघडलेलं नाही. आणि इथं दरवर्षी मंदिरात जर पौर्णिमेला हे आपलं सॉरी जर संकष्टी चतुर्थीला संध्याकाळी प्रवचन कीर्तन आणि प्रत्येकाची अशी पंगत असते. आणि हा जागृत एवढा गणपती आहे ना, प्रत्येकाला कोणाला प्रत्येकाला पावणारा गणपती आहे. ज्याला संतती नसेल त्यांनी इथं नवस बोललं काही झालेला आहे.
तर त्याला संतती म्हणजे त्याची इच्छा सगळ्या परिपूर्ण झालेल्या आहेत. तर आमचं हे गणपतीचं असं मंदिर आहे, दत्ताचं मंदिर आहे. आम्हाला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कसं वाटलं कसं नाही. आणि तुम्ही दर्शन घ्या. संक संकष्टीचा असा अंगारकी आहे. तर चालते, भेटू पुढच्या वेळेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गणपती बाप्पा मोरया. चला बाय.